नमस्कार मित्रांनो, लेखा कोषागार विभागाच्या response sheet कशा डाउनलोड करायच्या याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, लेखा कोषागार विभागाच्या response sheet डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही ज्या विभागाची परीक्षा दिलेली असेल त्या विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जा. विभागानुसार लिंक्स मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, आता या ठिकाणी तुमचा युजर I D आणि पासवर्ड व कॅप्चा टाकून लॉग इन बटनावर क्लिक करा. मित्रांनो, आता चार नंबरचा पर्याय तुम्हाला वरती दिसत असेल, कॅन्डिडेट रिस्पॉन्स, यावरती क्लिक करा. आता या नवीन पेजवर तुम्हाला क्लिक here या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुमची response sheet ही तुमच्यासमोर ओपन होईल. सर्वात वरती कोपऱ्यामध्ये तुम्हाला हिरव्या अक्षरामध्ये प्रिंट असा पर्याय दिसत असेल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमची ही response sheet P D F स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. तर मित्रांनो, लेखा कोषागार विभागाचे response sheet डाउनलोड करण्याची ही योग्य पद्धत आहे. ही माहिती जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.